नमस्कार, मी विजय साळवी. ABP माझाचा विशेष कार्यक्रम झिरो आवरमध्ये आपलं स्वागत. मंडळी, भारतीय लोकशाहीच्या इतिहासात आजच्या दिवसाची विशेष नोंद करण्यात येईल, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या केंद्रीय मंत्रिमंडळानं देशातल्या निवडणुकांसंदर्भात एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. हा निर्णय येणाऱ्या काळात प्रत्येक राज्य, प्रत्येक राजकीय पक्ष आणि प्रत्येक राजकीय नेत्याच्या कारकिर्दीवर मोठा इम्पॅक्ट करणारा ठरणार आहे. पण फक्त राजकीय पक्ष आणि राजकीय नेतेच नाही, तर देशातल्या करदात्यांच्या दृष्टिकोनातूनही हा एक मोठा निर्णय आहे. आणि मंडळी, हा निर्णय आहे एक देश एक निवडणुकीसंदर्भातला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील कॅबिनेटनं एक देश एक निवडणूक विधेयकाला मंजुरी दिली आहे. खरं तर सप्टेंबर महिन्यातच माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखालील समितीनं सादर केलेला अहवाल हा केंद्रीय मंत्रिमंडळानं स्वीकारला होता. त्यातल्या अनेक शिफारशींवर चर्चाही झाली होती आणि आज त्याच अहवालावरील विधेयकाला मोदी कॅबिनेटनं मंजुरी दिली. म्हणजे 2014 साली नरेंद्र मोदी पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यांनी सत्तेत आल्यापासून अगदी आजपर्यंत जनसामान्यांच्या हिताचे निर्णय घेत असतानाच भाजपचा जाहीरनामा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अजेंड्यावर असलेल्या प्रत्येक बाबीची पूर्तता करण्याचे प्रयत्न केले. जाहीरनाम्यातील घोषणा पूर्णत्वास नेल्यात. उदाहरणच सांगायची झाली तर GST, triple तलाक, कलम 370 सारखे वर्षानुवर्ष प्रलंबित राहिलेले प्रश्न हे मोदी सरकारनं सोडवले आहेत. त्याच यादीत आता समान नागरी कायदा आणि एक देश एक निवडणूक या विधेयकांचाही आता समावेश होतोय. त्या दोनपैकी एक देश एक निवडणूक हा मुद्दा बहुतेक मार्गी लागताना दिसतोय आणि त्याची सुरुवात ही गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात झाली होती. तेव्हा मोदींच्या पंतप्रधान पदाच्या दुसऱ्या टर्मचे अवघे काही महिने उरले होते. त्यात सप्टेंबर 2023 मध्ये माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली मोदी सरकारनं एक समिती स्थापन केली आणि त्यांच्यावर जबाबदारी दिली वन नेशन वन इलेक्शनचा अभ्यास करून त्याबाबत शिफारशी करण्याची. कोविंद समितीनं काम सुरू केलं आणि त्याच संदर्भातला तब्बल 18,626 पानांचा अहवाल त्यांनी राष्ट्रपतींना सादर केला. त्याआधी समितीच्या तब्बल 65 बैठका झाल्या. समितीनं 16 भाषांच्या 105 वृत्तपत्रांमध्ये याबाबत जाहिराती दिल्या आणि लोकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या. त्यांचं विश्लेषण केलं आणि निवडणुकीचं नवं मॉडेल सादर केलं. त्यालाच आज मोदींच्या कॅबिनेटनं मंजुरी दिली. संसदेच्या सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून याच विधेयकासंदर्भात चर्चा होती. त्याला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. इतकंच नाही तर याच अधिवेशनाच्या काळात हे विधेयक संसदेत मांडण्याची तयारीही सरकारनं केल्याचं समजतं. मंडळी, यासह अनेक गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत, पण सुरुवातीला पाहूयात पंतप्रधान मोदींनी यावर काय भाष्य केलं होतं.
मैं लाल किले से तिरंगे की साक्षी में देश के राजनीतिक दलों से आग्रह करता हूं, देश के संविधान को समझने वाले लोगों से आग्रह करता हूं कि भारत की प्रगति के लिए, भारत के संसाधनों का सर्वाधिक उपयोग जन सामान्य के लिए हो, उसके लिए वन नेशन वन इलेक्शन के सपने को साकार करने के लिए हमें आगे आना चाहिए। और मैं चाहूंगा कि देश ने बार बार चुनाव इस देश की प्रगति में रुकावट बन रहे हैं, गतिरोध पैदा कर रहे हैं। आज कोई भी योजना को चुनाव के साथ जोड़ देना आसान हो गया है, क्योंकि हर 3 महीने 6 महीने कहीं न कहीं चुनाव चल रहा है। कोई भी योजना जाहिर करोगे आप तो मीडिया में देखेंगे चुनाव आया तो फलाना हो गया, चुनाव आया तो फलाना हो गया। हर काम को चुनाव के रंग से रंग दिया गया है और इसलिए देश में व्यापक चर्चा हुई है। सभी राजनीतिक दलों ने अपने विचार रखे हैं। एक कमेटी ने बहुत बढ़िया अपना रिपोर्ट तैयार किया है। वन नेशन वन इलेक्शन के लिए देश को आगे आना होगा।
मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर लाल किल्ल्यावरून स्वतः केलेली विनंती आपण ऐकली. त्यांच्या शब्दांमधूनही निवडणुकांच्या खर्चांसह बऱ्याच गोष्टींचा उल्लेख होताना दिसला. आता अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय, तर देशात लोकसभा आणि विविध राज्यांमधल्या विधानसभांच्या निवडणुका आणि इतरही निवडणुका 5 वर्षात एकदाच होणार. आज देशात दरवर्षी कोणत्या ना कोणत्या राज्यात निवडणुका सुरू असतात. लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था अशा प्रत्येक निवडणुकीचं वेळापत्रक हे वेगवेगळं असतं. पण एक देश एक निवडणूक हा कायदा लागू झाला तर देशात लोकसभा, सगळ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या एकाच वेळी होणं अपेक्षित आहे. आणि त्यावरच होता मंडळी आपला आजचा पहिला प्रश्न. तोच पाहण्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आपण पाहतोय आजचा पहिला प्रश्न, एक देश एक निवडणूक विधेयकाला मोदी कॅबिनेटची मंजुरी, या निर्णयाचा देशाला फायदा होईल असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय या प्रश्नावर आम्ही आपल्याला दिलेले होते. केंद्रीय मंत्रिमंडळानं एक देश एक निवडणुकीच्या विधेयकाला मंजुरी दिली आणि विरोधकांमधूनही प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला सुरुवात झाली. खरंच आपला निवडणूक आयोग एक देश एक निवडणुकीसाठी तयार आहे का? निवडणूक आयोगानं नुकत्याच झालेल्या maharashtra, झारखंड, हरियाणासारख्या विधानसभा निवडणुकाही वेगवेगळ्या टप्प्यात घेतल्या आहेत. मग खरंच निवडणूक आयोग इतक्या मोठ्या बदलासाठी तयार आहे का, असा सवाल उद्धव ठाकरेंच्या Shivsena चे खासदार अनिल देसाईंनी उपस्थित केला. तर आम आदमी पक्षाचे खासदार संजय सिंह यांनी तर हा निर्णय म्हणजे मोदी सरकारचा आणखी एक जुमला म्हणून त्यावर टीका केली. पाहूयात त्या दोघांनी नेमकं काय म्हटलंय.
देखिए, मोदी सरकार में एक ही नारा है, वन नेशन वन अडानी। उनको देश के लिए, देश की संपत्तियों को बेचने के लिए एक अपना दोस्त चाहिए और उसके लिए वो काम कर रहे हैं। जहां तक वन नेशन वन इलेक्शन का सवाल है, इसमें मुझे ये नहीं समझ में आता कि अगर 5 साल के लिए एक निर्वाचित सरकार है और वो सरकार बीच में अल्पमत में आ गई तो आप क्या करेंगे? जिन सरकारों के कार्यकाल बाकी हैं उनका चुनाव आप कैसे कराएंगे? और सबसे बड़ा सवाल मेरा यह है कि ये बहानेबाजी है कि आप कह रहे हैं कि एक साथ चुनाव कराने से खर्चे कम आएंगे। क्या वोटर्स की संख्या कम हो जाएगी एक साथ चुनाव कराने से?
लेकिन आज क्षमता है क्या? आज चुनाव आयोग की इतनी क्षमता है, आज एडमिनिस्ट्रेशन का इतनी क्षमता है, हमारे पास पुलिस डिप्लॉयमेंट है, हमारे पास उसकी व्यवस्था, इंफ्रास्ट्रक्चर ही बिल्कुल नहीं है। तो यहाँ पे उन सब चीज़ों की, संसाधनों की कमी है, इसीलिए हम वो नहीं ले पा रहे हैं। तो इसमें पहले वृद्धि की जाए, इसमें पहले ठीक से सोचा जाए और बिल में क्या रहेगा क्या नहीं, इसकी तो बात डिस्कशन होगा, डेलिब्रेशन होगा, लेकिन आज के इससे मौजूदा हालात में ये संभव नहीं लगता।
ठाकरेंच्या Shivsena चे खासदार अनिल देसाई असोत किंवा आपचे संजय सिंग, या दोघांनी काय म्हटलं ते तुम्ही स्वतः ऐकलं. पण मंडळी, देशात कुणाचाही सरकार असो, त्यांनी कोणताही मोठा निर्णय घेतला की विरोध हा होणार हे निश्चित आहे. कधी तो विरोध जनतेला मान्य असतो तर कधी तो जनतेलाही पटत नाही. आताही तसंच होताना दिसतंय. जसं आपण विरोधकांना ऐकलं, त्यांनी निवडणूक आयोगाला टार्गेट करून मोदी सरकारवर निशाणा साधला. मंडळी, खरंच एक देश एक निवडणूक कायदा लागू झाला तर त्याचे फायदे आहेत का? तसं असेल तर फायद्याला जोडून तोटेही असतील. याच दोन्ही बाजू जाणून घेण्यासाठी आपण जाऊयात मीडिया सेंटरला आणि पाहूयात एक देश एक निवडणूक या कायद्याचे नेमके फायदे आणि तोटे काय आहेत. एक देश एक निवडणुकीचे फायदे: सतत आचारसंहिता लागणार नसल्यानं विकास कामं अडणार नाहीत, मतदारांवरचा ताण कमी होईल, मतदानाची टक्केवारी वाढेल, सतत धोरण बदलाची शक्यता कमी झाल्यानं उद्योजकांना दिलासा मिळेल, सरकारी तिजोरीवरचा भार कमी होईल, प्रशासनाला वारंवार निवडणुकीत कामात अडकून राहावं लागणार नाही. आणि आपण पाहतोय आता एक देश एक निवडणुकीचे तोटे काय आहेत. देशात एकाच वेळी सुरक्षा पुरवण्याचं आव्हान निर्माण होईल. मध्यावधीची वेळ आल्यास कमी काळाचं सरकार किंवा राष्ट्रपती राजवटीचा पर्याय. एकाच वेळी निवडणूक पार पाडण्याचा प्रशासनावर ताण येईल.
लहान पक्षांचं अस्तित्व धोक्यात येईल अशी विरोधकांना भीती वाटते. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे या संदर्भातला. आणि मंडळी, हे फायदे आणि तोटे एक देश एक निवडणूक या विधेयकाचे पाहिल्यानंतर आता वेळ झाली आहे आपल्या आजच्या प्रश्नावर चर्चा करण्याची आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत उद्धव ठाकरेंच्या Shivsena चे खासदार अरविंद सावंत. त्यांच्याशी चर्चा करायला आपण जाऊयात गेस्ट सेंटरला. अरविंदजी, आपलं स्वागत आहे ABP माझाचा विशेष कार्यक्रम झिरो ओव्हरमध्ये. अरविंदजी, आवाज येतोय?
जय maharashtra.
जय maharashtra. अरविंदजी, एक देश एक निवडणूक या विधेयकाला, एक देश एक निवडणूक या विधेयकाला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे.
हो येतोय, बोला ना.
या संकल्पनेवर एक ज्येष्ठ आणि ठाकरेंच्या Shivsena चे खासदार या नात्याने आपली पहिली प्रतिक्रिया काय?
मला वाटतं मुळात भारत देश हा संघराज्य आहे. ते पहिलं हे मुळात लक्षात घ्या, हे संघराज्य आहे.
हो.
हे संघराज्यांमध्ये विविध प्रांत आहेत, त्यांच्या भाषा वेगळ्या आहेत, संस्कृती वेगळ्या आहेत, अनेक धर्म वेगळे आहेत आणि या सगळ्यावर सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं काम आपल्या संविधानानं केलेलं आहे. आता त्यामध्ये संविधानाने असं कुठेही म्हटलं नाही की एक देश एक निवडणूक. त्याची कारण मीमांसा पाहिलं तर हवामानापासून सुरुवात होईल. हवामान, परीक्षा मुलांच्या, सुट्ट्या, असे बारीक छोटे विषय दिसतील आपल्याला, पण ह्याचा इम्पॅक्ट असतो, तो आम्ही अनुभवतो बरं निवडणुकांमध्ये.
हो.
मे महिन्यामध्ये इलेक्शन आलं तर काय घडतं हे आम्ही अनुभवत असतो आणि त्या मे महिन्यात त्या इलेक्शनमध्ये कशी लोक सुट्टीवर जातात तेही अनुभवतो. त्यापेक्षा मतदानाची सक्ती कशी होईल, मतदान अधिकाधिक लोक कशी करतील हे पाहिलं पाहिजे. आता यांचा जो पहिला मुद्दा आहे खर्च, त्यांनी बोलावा. अखंड देशामध्ये बाजार मांडून ठेवलेल्या लोकांनी खर्चाची चिंता करावी. हा इलेक्ट्रॉल बॉन्ड झाल्यामुळे चिंता येईल त्यांना आता सुद्धा कदाचित. आत्ताच्या निवडणुकीमध्ये माननीय पंकजा मुंडेंनी सांगितलं की 90,000 कार्यकर्ते आलेले आहेत. ही तुमची लोकशाही का? हे तुमचं एक देश एक निवडणूक. 90,000 कार्यकर्ते इतर राज्यातून आले, त्यांचा खर्च कोणी दाखवला का? आले कसे, राहिले कुठे, काय केलं त्यांनी, त्यांचा खर्च कोणी केला? हे इलेक्शन कमिशनवर सोडून द्यावं. ते सेशनच्या नंतर इलेक्शन कमिशन संपलेलं आहे. आत्ता तुम्हाला राज्यांमध्ये तिथंही तुम्ही कसे वागताय ते बघा. म्हणजे maharashtraत एका दिवसात निवडणूक, झारखंड सारख्या छोट्या राज्यामध्ये दोन वेळा 2 दिवसात निवडणूक. मनमानी कारभार आहे. देशात भारतीय जनता पार्टीला काय सोयीचं होईल त्याची चिंता आहे, देशाची चिंता नाही बरं का, अजिबात देशाची चिंता नाही.
अरविंदजी,
राज्य जेव्हा संघराज्य म्हणून म्हणतो, तुम्ही आता मगाशी बोलताना म्हणाल छोटे पक्ष राहणार नाहीत, पण त्या छोट्या पक्षांचा विषय केव्हा येतो? त्यांची राज्याची अस्मिता आहे. आजही तुमची राष्ट्रभाषा ठरू शकत नाही. संविधान म्हणतं सगळ्या भाषा आहेत त्या राष्ट्रभाषा आहेत. हिंदी तुमची संवाद भाषा आहे, ती राष्ट्रभाषा नाही.
या संदर्भात
मग जी भाषा तुमची एक नाही तिथं निवडणूक एका दिवसात.
अरविंदजी, या संदर्भात दोन भीती व्यक्त करण्यात येत होत्या. एक, संघराज्य जी रचना आहे भारताची त्याला धोका निर्माण होऊ शकतो, आणि ज्याचा तुम्ही आता उल्लेख केलात, जी आम्ही मगाशी ग्राफिक्समध्ये भीती बोलून दाखवली ती होती लहान पक्षाचं अस्तित्व संपण्याची.
बोला ना. 100%
तर हे दोन्ही धोके तुम्हाला धोका स्वतः वाटतं का असं होईल असं?
नक्की. तुम्हाला मी एक सांगतो, त्यांचं आत्ताचं जे सभागृह बांधलं त्याच्यावरून सांगतो मला मी. आता त्यांना लोकसभेतील जागा वाढवायच्या आहेत. तुम्ही कधी विचार केलात का की आपल्या भारताचा नकाशा पाहिल्यानंतर खाली कसं निमुळतं होऊन जातात? दक्षिणेतल्या राज्यांची लोकसंख्या, त्यांची भाषेच्या बद्दलची अस्मिता आणि स्वाभिमान आणि त्यांच्या लोकसंख्येचे प्रतिनिधी किती असणार याचा विचार आपण करा पूर्णपणे, मग आपल्याला कळेल की किती याच्यामध्ये लबाडी येते. सबंध उत्तर भारत म्हणजे उत्तर प्रदेश असू द्या, बिहार असू द्या, झारखंड असू द्या, सगळी ही साधारणपणे एकभाषिक राज्य आहेत थोडीशी बऱ्यापैकी, अगदी फक्त उत्तर पूर्व भाग सोडला तर. पण मग ह्या भाषिक राज्यांची सगळ्यात जास्त संख्या आहे लोकसभेमध्ये,
हो
त्यांचे सदस्य जास्त आहेत. आता हे तुम्हाला जे करायचंय तेव्हा देशाची दोन छकलं पडतील का अशी भीती वाटत राहते कधी कधी. दक्षिणेतल्या राज्यांना सातत्यानं अन्याय होतो असं वाटत राहतं सातत्यानं. तुम्ही तामिळनाडूकडे बघा, केरळमध्ये कुणाचं राज्य आहे? कम्युनिस्टांचं आहे.
हो.
तमिळनाडूमध्ये कुणाचं आहे? DMKचं आहे. आता तेलुगू देशमचं तिकडे आंध्रमध्ये आहे, पूर्वी तिथे दुसरं त्या YSR रेड्डींचं होतं.
हो, बरोबर.
तेलंगणामध्ये कोणाचं होतं? BSRचं होतं. ही सगळी राज्य, कर्नाटकात कानडी भाषिक, ह्या सगळ्या राज्यांचा तुम्ही विचार केलात तर तुम्ही भाषावार प्रांतरचना केली ना, तेव्हा त्या भाषावार प्रांतरचना त्या प्रांतांना तितकं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. दक्षिणेचा पंतप्रधान होत नाही महाराष्ट्रातून खाली बघा ना, एक देवेगौडा टेम्पररी एक दिवसाची सोडून द्या, सगळं बहुसंख्याकांचं. आणि मग तेच जेव्हा आरक्षणांचा विषय आला किंवा मायनॉरिटीचा विषय आला तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतरत्न उगाच नाही ते त्यांनी असं म्हटलं, बहुसंख्याकांची ही कर्तव्य आहे, कर्तव्य आहे की अल्पसंख्याकांची काळजी वाढणं.
बरं,
मग आता अल्पसंख्याक धर्मानिष्ठ बघू नका, हे सगळी राज्य अल्पसंख्याक आहेत, हिंदूच आहेत, ती सगळी अल्पसंख्याक आहेत त्यांच्या राज्यांच्या तुलनेत पाहिलं तर.
हा एक मुद्दा झालाच अरविंदजी, हा एक मुद्दा झालाच, बरोबर.
आणि म्हणून हा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, देशावर अधिराज्य गाजवायचंय, मग ते या लोकशाही पद्धतीनं जमत नाहीये.
हा एक मुद्दा आहे.
आणि ती करताना जेव्हा प्रांतिक भावना, प्रांतिक अस्मिता येते तेव्हा त्या त्या राज्यांना आपलं वेठीस कसं धरता येईल त्याचा मार्ग शोधलाय त्यांनी. पैसे, तुमचं 7 स्टार आणि तुमचं
आपण या मुद्द्यावर येऊया. आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे खर्च कमी होईल असं एक सांगितलं जात आहे, तर त्यावर तुमचं मत काय आहे
प्रश्न आहे आणि त्याच्या भोवती सगळं फिरतंय. आजही तुम्ही EVMच्या बद्दल तक्रारी होताना पैशाची तक्रार आहेच ना, जाऊन बघा ना, खाजगीत विचारा, काय करणार साहेब आम्हाला 5-5 हजार रुपये दिले, हे उत्तर आहे लोकांचं. ही लोकशाही का तुमची?
अरविंदजी? अरविंदजी माझा आवाज येतोय तुम्हाला?
मग तो खर्च वाचवून इकडे फिरवायचा का तुम्हाला विकत घेण्यासाठी? म्हणून निव्वळ तेवढंच नाहीये, याला देशाच्या संघराज्यालाच मुळात घाव घालणार का? बरं, मग पुन्हा तांत्रिक बाबी खूप येणार आहेत. म्हणजे एक बहुमत आलं नाही तर काय होणार, हंग पार्लमेंट आलं तर, हंग असेंब्ली आली तर काय होणार, मग तिथून तुम्ही राष्ट्रपती राजवट लावणार आणि मग तुमच्याच अखत्यारीत राहणार ते. आलं का लक्षात? पुन्हा तुम्ही आयुष्यभर फोडाफोडीच केली ना, तुम्ही कशी राज्य मिळवली आहेत हा हेही सांगा ना.
अरविंदजी माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
मग त्यामध्ये हेच बसणार का? तुम्ही त्या संविधानाच्या आर्टिकल 10ची धज्जी उडवली तो त्या न्याय चंद्रचूडांसकट सगळ्यांनी, आणि तरी तुम्ही हे लोक डांगोरे पिटता. ते डांगोरे जेव्हा पिटता तेव्हा लक्षात आलं पाहिजे आपल्याला.
अरविंदजी माझा आवाज येतोय तुम्हाला? माझा आवाज येतोय? आपला संपर्क तुटलाय. अरविंदजी आपल्याशी चर्चा करतायत एक देश एक निवडणूक या मुद्द्यावर, एक ज्येष्ठ खासदार आणि ठाकरेंच्या Shivsena चे प्रतिनिधी या नात्यानं. आपण खासदार अरविंद सावंत यांच्याशी संपर्क साधण्याचा आपण पुन्हा प्रयत्न करूया, पण तोपर्यंत आपण आणखी एक मुद्द्यावरती प्रकाश झोत टाकूया, कारण या एक देश एक निवडणूक यावरती 9 जणांची उच्चस्तरीय नेमण्यात आली होती. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील या समितीत नेमकं कोण कोण होतं आपण पाहूयात मीडिया सेंटरला.
एक देश एक निवडणूक समितीत कोण कोण होतं? रामनाथ कोविंद अध्यक्ष, सदस्य अमित शाह, गुलाम नबी आझाद सदस्य, NK सिंह सदस्य, डॉक्टर सुभाष कश्यप सदस्य, हरीश साळवे सदस्य ज्येष्ठ विधिज्ञ, संजय कोठारी सदस्य, अर्जुन राम मेघवाल सदस्य, डॉक्टर नितेन चंद्र सदस्य. आणि मंडळी, एक देश एक निवडणूक कायद्याबाबत माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापलेल्या समितीच्या अहवालात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांबाबत नेमक्या काय शिफारशी करण्यात आल्या त्या शिफारशी पाहण्यासाठी आपण पुन्हा एकदा मीडिया सेंटरकडे पाहूया. एक देश एक निवडणूक समितीच्या शिफारशी काय होत्या? पहिल्या टप्प्यात लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्र घेण्याची शिफारस होती. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर 100 दिवसांच्या आत, बघा 100 दिवसांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक. त्रिशंकू परिस्थिती किंवा अविश्वास प्रस्तावासारख्या परिस्थितीत पुन्हा निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. लोकसभेच्या नव्यानं निवडणुका झाल्या तर त्याआधीच्या लोकसभेच्या उर्वरित काळासाठीच असतील. विधानसभेच्या निवडणुका नव्यानं झाल्यास लोकसभेच्या कालावधी एवढा त्याचा कालावधी असेल. हे फार महत्त्वाचे मुद्दे आहेत. निवडणुकांसाठी एकच मतदार यादी, मतदार ओळखपत्र तयार करण्यासाठी घटना दुरुस्तीची शिफारस, सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ पुढच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजेच 2029 पर्यंत वाढवावा. एक देश एक निवडणूकसाठी करण्यात आलेल्या शिफारशीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळानं त्या विधेयकाला आज मंजुरी दिली. त्यावर समितीचे अध्यक्ष आणि माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी काल काय प्रतिक्रिया दिली होती आपण तीही पाहायला हवी.
ये मुद्दा किसी पॉलिटिकल पार्टी के हित अहित का नहीं है, ये देश के हित का है और इसलिए मुझे लगता है अंततोगत्वा सभी राजनीतिक दल जो हैं इस पर सहमत हो जाएंगे।
आप उस कमेटी के चेयरमैन हैं सर, उसको देखते हुए सर, कितना बड़ा चैलेंज है?
मैं इसको चैलेंज नहीं मानता, मैं इसको मानता हूं कि it will work as a game changer. Bharat की अर्थव्यवस्था आज जो है वो आपकी अराउंड 6.5 या 7% है और जब ये आ जाएगा, और ये मेरी राय नहीं है बल्कि जो इस देश के इकोनॉमिस्ट हैं उनकी राय है कि कम से कम 1 से 1.5% जो है ऑटोमेटिकली इस देश की जीडीपी बढ़ जाएगी।
आपण माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी नेमकं काय म्हटलंय ते ऐकलं आणि पुन्हा एकदा आपण गेस्ट सेंटरला आलोय आणि आपल्या सोबत आहेत खासदार अरविंद सावंत. अरविंदजी, आपला संपर्क तुटला होता पण तुम्ही वेगवेगळे मुद्दे मांडलेत. मला नेमकं आता सांगा की आपनं तर थेट विरोधच केलाय या एक देश एक निवडणूक या विधेयकाला.
हो,
आपली नेमकी याविषयी काय भूमिका असेल? आपणही किंवा आपल्या ठाकरेंची Shivsena याला विरोध करणार आहे का?
एका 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 वाक्यात सांगू का, हे रोमॅन्टिसिझम आहे, हे रोमॅन्टिसिझम आहे. हे सांगायला बरं वाटतं, ऐकायलाही बरं वाटतं, कोणाला नको आहे. आज तुम्हाला तुमच्या EVM machine बद्दल डाऊट येतो लोकांना, हा हिंमत सांगा घ्यायची इलेक्शन आम्ही बॅलेट पेपरवर घेतो म्हणून, तिथे तुमचं सगळं सोयीचं आहे, लक्षात घ्या. माननीय रामनाथ कोविंद काय बोलले आता सांगू नये, इतकी बिलं त्यांच्याकडे पडलेली होती, आता त्या नवीन राष्ट्रपतींकडे पण बिलं पडून पेंडिंग आहेत. त्या शक्ती बिलाचं काय झालं विचारा ना, maharashtra विधानसभेने पास केलं महिलांच्या सुरक्षेसाठी शक्ती बिल, त्याचं काय झालं? ते अजून का पेंडिंग आहे तुमच्याकडे? तुम्हाला नक्की काय करायचंय ते सांगा ना. सोयीस्कर भूमिका, जे विधानसभेने बिल पास केलं, जे विधान परिषदेने पास केलं, माननीय राज्यपालांनी चुकून माकून असं म्हणूया पाहिजे तर स्वाक्षरी केली, बिल पेंडिंग. हे जे काय आहे ना, यातून आपण समजलं पाहिजे की ह्यांना नक्की काय करायचं. यांचे खायचे दात वेगळे आहेत, दाखवायचे दात नेहमी वेगळे असतात.
पण आता याला तुम्ही थेट विरोध करणार आहात आम आदमी पक्षासारखा?
ढोल वाजवतात त्याच्यात काही घेणं नाही. म्हणून म्हटलं रोमॅन्टिझम, माणसांना भ्रम कसा निर्माण करायचा कारण नक्की करणार बघू आम्ही आणखीन तांत्रिक बाबीवर येऊ आणि मग सांगू कसं चुकीचं करताय तुम्ही ते. तुमच्याकडे हंग पार्लमेंटसाठी काय, हंग असेंब्लीसाठी काय आहे, क्लायमेटिक कंडिशन्सवर काही अपघात झाले काय, त्याच्यावर काय तुमचा पर्याय आहे? तुमच्याकडे पुन्हा प्रत्येक वेळा पर्याय काय असणार? राष्ट्रपती राजवट लावू, म्हणजे आमचं राज्य वरपासून खालपर्यंत धमकवू आणि तुम्ही कुठल्याही याच्यावर राष्ट्रपती राजवट लावणार ना, मग नंतर घ्या एखादं राज्य आपल्या विरोधात गेलं, ढाबा बुडवा, कोण बोलणार आहे?
हो
पुन्हा कुठे इलेक्शन ना, अभी अगले 5 बरस के बाद नहीं, तब तक राष्ट्रपती का चलेगा शासन. हे यांचे ना खरंच सांगतो, यांचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. याचा खूप मोठा अभ्यास करावा लागेल. अगदीच तुम्हाला वाटतं तर त्याच्यावर JPC बसवा. ते इकॉनॉमिक्सवर सांगू नका हो, त्याची GDP किती वेळा गट्टागडा खाते ती बघा. तुमच्या रुपयाची किंमत काय आहे बाजारात आज सांगा ना, जगाच्या बाजारपेठेत तुमच्या रुपयाची किंमत काय आहे? कशाला खोटं बोलता? अनेक विषयांवर डायव्हर्ट करण्याचं काम चालू आहे सध्या. आरोप करायचे आणि सोडून द्यायचं, समोरच्याला उत्तरच द्यायला द्यायचं. ही लोकशाही तुम्हाला अभिप्रेत आहे. तुमच्या ते इलेक्शन कमिशनवर तुमचा विश्वास आहे का सांगा, मीडियाचा तरी आहे विश्वास?
अरविंदजी, याचा अर्थ तुमचा थेट विरोध असणार या विधेयकाला हे स्पष्ट म्हणायचं?
ते काही शेषण आहेत का? हे करू शकतात. ज्यांना निवडणुका घ्यायला 5-5 टप्प्यात घ्याव्या लागतात, ज्यांना 5-5 टप्प्यात निवडणुका घ्याव्या लागतात, ते वन इलेक्शन वन नेशन म्हणजे 15-20 दिवस तो तमाशा चालू राहणार, 1.5-2 महिने, म्हणजे एकूण एकच ना. आणि तुमच्याकडे काय पैसा
याचा अर्थ तुमचा थेट विरोध आहे असं स्पष्ट म्हणायचं का?
पुरं चाललंय तुमच्याकडे, दुसरा माणूस मेला नाही.
अरविंदजी, याचा अर्थ तुमचा स्पष्ट बर, मला एक शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी एक शेवटचा प्रश्न आहे.
म्हणा, हरकत नाही, कुठे बिघडलं? अभ्यास तर केला पाहिजे, अभ्यास तर केला पाहिजे की आपलं उतळ पाडायला उचलली जी बडी लावली. म्हणून मी म्हणालो रोमॅन्टिसिझम आहे, याचा अभ्यास केला पाहिजे, JPC कडे पाठवलं पाहिजे, तळागाळातील माणूस, स्टेक होल्डर कोण, इकॉनॉमिस्ट का स्टेक होल्डर मतदार?
मुद्दा समजला तुमचा. एक शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंच्या खासदारांनी मोदींच्या भेटीची सोमवारी वेळ घेतली आहे, काय नेमकं कारण आहे आणि त्या खासदारांमध्ये तुम्ही पण असणार का?
आत्ता आम्हाला सांगू इच्छित नाही, आमची भेट झाल्यानंतर सोमवारी आपणास सांगतो, भेट होऊ द्या, मग त्याच्यानंतर सोमवारी सांगतो.
पण भेट होणार आहे एवढं नक्की? पण भेट होणार आहे हे नक्की?
धन्यवाद. जय maharashtra.
जय maharashtra.
होईल होईल, भेट का नाही, माननीय पंतप्रधान भेटतीलच, होणार ना, का नाही होणार, होईल ना, नक्की होईल.
तर आपल्या सोबत होते ठाकरेंच्या Shivsena चे ज्येष्ठ खासदार अरविंद सावंत. त्यांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की त्यांचा या एक देश एक निवडणूक या विधेयकाला थेट विरोध तर आहे, पण सोमवारी Shivsena चे म्हणजे ठाकरेंच्या Shivsena चे काही खासदार हे पंतप्रधान मोदींची भेट घेणार आहेत. ही जी बातमी होती ती बातमी त्यांनी ठामपणे कबुली दिलेली आहे की त्यांनी या मुद्द्यावरती मोदींना ते भेटणार आहेत आणि त्यानंतरच ते सांगणार की ही नेमकी भेट कशावरती होती. आपण या संदर्भात आता पहिल्या प्रश्नावर, आम्ही जो पहिला प्रश्न आपल्याला विचारला होता त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ABP माझाच्या प्रेक्षकांनी त्या सांगण्यासाठी जाऊया मीडिया सेंटरला. आजचा प्रश्न होता, एक देश एक निवडणूक विधेयकाला मोदी कॅबिनेटची मंजुरी, या निर्णयाचा देशाला फायदा होईल असं वाटतं का? होय आणि नाही असे दोन पर्याय आम्ही आपल्याला दिलेले होते आणि काय प्रतिक्रिया दिल्यात ABP माझाच्या प्रेक्षकांनी या मुद्द्यावर ते आपण पाहतोय. एक्सवर प्रतीक म्हणतायत, वारंवार निवडणुका झाल्यामुळे प्रशासनाचा मोठा वेळ निवडणूक प्रक्रियेत जातो, सतत आचारसंहिता लागू राहते, ज्यामुळे धोरणात्मक निर्णय घेणं थांबतं. एकत्र निवडणुका झाल्यास प्रशासन आपल्या मुख्य कामावर लक्ष केंद्रित करू शकतं. वारंवार निवडणुकीमुळे मतदारांमध्ये उदासीनता येते असं प्रतीक म्हणतायत एक्सवर. एक्सवरच मयूर कोठारी म्हणतायत, होय, एक देश एक निवडणूक या निर्णयामुळे देशाला काही महत्त्वाचे फायदे होऊ शकतात. खर्चात बचत होईल, निवडणुकीसाठी होणाऱ्या वारंवार खर्चावर नियंत्रण येईल, प्रशासनाचा वेळ आणि ऊर्जा वाचेल, सतत निवडणुका झाल्यामुळं प्रशासनावर होणारा ताण कमी होईल असं म्हणतायत मयूर कोठारी एक्सवर. यूट्यूबवर सोपान सपकाळ म्हणतायत, चांगला निर्णय आहे पण त्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात हीच अपेक्षा. यूट्यूबवरच संतोष म्हणतायत, खर्च कमी होईल, पैसे वाचतील देशाचे, पण यंत्रणा कमी पडेल आणि गोंधळ उडण्याची शक्यता आहे.
आणि ABP माझाच्या प्रेक्षकांनी झिरो ओव्हरच्या पहिल्या प्रश्नावर दिलेल्या प्रतिक्रियानंतर आता वेळ झाली आहे या प्रश्नावरचा कौल पाहण्याची आणि त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आधी पाहूयात आपला आजचा प्रश्न काय होता. प्रश्न होता, एक देश एक निवडणूक विधेयकाला मोदी कॅबिनेटची मंजुरी, या निर्णयाचा देशाला फायदा होईल असं वाटतं का? यूट्यूबवर एकूण मतं आली आहेत 30,000 आणि होय असं म्हणतायत, फायदा होईल असं म्हणतायत 66% प्रेक्षक, 34% म्हणतायत नाही. एक्सवरच आलेला कौल आपण पाहतोय, 57% म्हणतायत होय फायदा होईल आणि 43% म्हणतायत नाही. इंस्टाग्रामवरचा कौल आपण पाहतोय, 74% म्हणतायत होय, 26% म्हणतायत नाही. फेसबुकवरचा कौल आपण पाहतोय, 56% म्हणतायत होय, 44% म्हणतायत नाही. आणि मंडळी, या बातमीसह आपल्या झिरो ओव्हरमध्ये तुर्तास वेळ झाली आहे एक ब्रेक घेण्याची, पण ब्रेक नंतर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. त्यासाठी पाहत राहा ABP maza.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.